एक मिनिट, मागे या, मागे या सगळे. धनु मागे, हात मागे.
मॅडम.
पूर्ण वाड्याचं टप्प्याटप्प्यात काम सगळं सुरू करतो. इथलं पूर्ण डॉक्युमेंटेशन झालं, इथे निधी येतील
पूर्ण एकूण निधी किती एस्टिमेट आहे, किती कोटीची?
आता हे समोरचं इथे DPDCचं होतं, ते 1 कोटीचं. इथलं 5 कोटीचा फक्त पुढचा भाग आपण आता सुरू केला. आता याचं पूर्ण
पूर्ण वाड्याचं एस्टिमेट केलं का तुम्ही?
पूर्ण याचं एस्टिमेट पण आम्ही करतोय.
तो किती?
SMT तो चालू आहे.
तो कधी होऊन सुरू?
तो आत्ता करतो.
अंदाजित किती रकमेचा आहे?
तो कमीत कमी 15 कोटी.
लाकडाचं
कारण की पूर्ण लाकडी काम आहे, दगडी आणि जिथे जिथे लाईट चुन्याचं काम आहे
वाढू पण शकेल.
तर त्याच्याही आत्ता प्रोसेसमध्ये आहे तो पण.
गणेशराव पुढे या. गणेशराव. तुम्ही पुढे या गणेशराव.
जय राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो.
सगळी पाठ करून उभे राहिले, काय उपयोग त्यांचा.
त्या स्टाईल आहे ते?
हो, दगडी
दगडी जे आधी जुनं जे वापरलंय ना त्याच
तसंच करणार.
नंतर पुढच्या वेळेस आता भाऊंच्या 2-3 सभा लागतील.
आणि हे पुतळा असंच ठेवणार आहे तर ते याचा इतिहासही जुळलं पाहिजे ना. काही गोष्टी आपल्याला नसेल तर जो इतिहास घडला असेल तर त्याचं रेखांकन सुद्धा करता येईल का? तर ते आता हे मधात जे दिसतं ना गॅप, दोन पोलच्या मधात ते वरते पाटी नाही आहे, तर तिथे काही आपल्याला असं हे करता येईल, म्हणजे काय इतिहास आहे त्या वाड्याचा.
ते सगळं साईट मॅनेजमेंट प्लॅन मध्ये येईल आता जे पुढे.
ते इतिहासकार होते ना आपल्याकडे, ते आले?
सगळे सायनेजेस येतील, व्हिजिटर अम्युनिटीज जे काही.
हा, हे यांना पण बऱ्यापैकी माहिती आहे. तर तुम्ही थोडंसं एक काय करा, या वाड्याबाबतची पूर्ण माहिती पुरातत्व विभागाला द्या लेखी स्वरूपात, हिंदीमध्ये द्या, इंग्लिशमध्ये देता येईल. ते देऊन म्हणजे ह्या वाडा निर्माण करताना ह्या इतिहास त्या वाड्यामध्ये कसं पुनरुज्जीवित करता येईल असं पण दिलं पाहिजे ना. तर ह्या भिंती आहेत तिथे, तिथे काही लिहिता येईल किंवा समोरचा जो वाडा हे आहे तिथे काय करता येईल.
तर काय होईल, याची सगळी रंग हे होईल, पण याचं देखणं पण झालं पाहिजे. तर ते वेगळा हे पण असलं पाहिजे ना. एखादं आपल्याला 15-20 मिनिटाची फिल्म कशी करता येईल, आल्यानंतर एक सभागृहात जर आपण ते फिल्म दाखवली त्या काळातली, तर ते पण एस्टिमेटमध्ये आलं पाहिजे.
काय काय नाव होतं?
सगळे राजवाडे हे हॉटेलमध्ये रूपांतरित बऱ्यापैकी. मग आपण जर इथं काही करता येईल का, जसं काही ज्या रूम आहेत त्या आपल्याला निवासी म्हणून ठेवता येईल, जे यात्रेकरू येईल पाहिजे आणि ते पण व्यवस्था होईल, तर ते पण विचारून घ्या. मग काय होतंय का, सगळ्या सुविधा भेटल्या तर लोक येईल, सुविधा नसल्या तर येणार नाही, नाही का? इथं नाही होत असेल तर बाहेर याची काही जागा कुठं असेल तर तिथं करता येईल निवासाची व्यवस्था. आणि इथं एक लायब्ररी चालतो ना, चांगली केंद्र चालू शकतो. आणि एक 15-20 मिनिटाची फिलिम, इथं जो इतिहास घडला तर ते सांगणारी फिलिम इथं वाड्यात आता मी आलो पाहिलं, हे सगळं पाहिलं तर काही हे होणार, त्याला समजणारच नाही.
इथला इतिहास सांग.
मी आल्यानंतर आता फक्त दिसायला भिंती आहे, पण सांगणारा असला तर तो हा बोल ना.
याच्या खाली पण एवढाच पीस.
यादव घराण्यातील मूळ पुरुष दुडप्रहार या राजाने प्रथम चंद्रादित्यपूर म्हणजे चांदवड येथे आपली सत्ता प्रस्थापित केली. त्यामुळे यादवांचे सुरुवातीचे राजधानी हे ठिकाण चांदवड होते. शनी महात्म्य म्हणजे ज्या ज्या आख्यायिका आहेत चांदवडबाबत त्या मी थोडक्यात सांगतो. शनी महात्म्यामध्ये तांबलीदापूर म्हणून नाव चांदवडचं येतं. चैत्र महात्म्यात चांदवड म्हणतात, जैन साहित्यात चंद्रदीपुरी म्हणतात, तर यादवांच्या काळात चांदवड, मुघलांच्या काळात या चांदवडच्या नाव बदलून जाफराबाद असा उल्लेख आढळतो. इसवी सन 1635मध्ये मुघलांनी चांदवडचा परिसर ताब्यात घेतला संपूर्ण. त्यानंतर पेशवाईतील कामगिरीमुळे सुभेदार मल्हारराव होळकर यांना चांदवडची जहागिरी मिळाली. मल्हाररावांनी चांदवडचा कायापालट केला. रंगमहाल पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी बांधला असावा असे सांगितले जाते. मात्र या महालाचे बांधकामाची सुरुवात ही त्यांच्या सासूबाई मल्हाररावांच्या पत्नी गौतमाबाई यांच्या देखरेखीखाली सुरू झाल्याचा उल्लेख प्राध्यापक म. ना. लोटी यांच्या देवी अहिल्याबाई होळकर वास्तवदर्शन या पुस्तकामध्ये मिळतो. म्हणजे त्यांच्या सासूबाईंनी हे काम सुरू केलं, गौतमाबाईंनी. गौतमाबाई यांच्या मल्हाररावांच्या कारकिर्दीत राज्यकारभारावर चांगले लक्ष असे. त्यांचा स्वभाव बाणेदार आणि फटकळ होता. म्हणजे पेशव्यांना सुद्धा ते एकदम जर हा चांदवडची जर जागीर मिळाली तर मी पुण्याला येऊन युद्ध करेल इथपर्यंत गौतमाबाईंनी धमकी दिलेली असं एक हे आढळते.
फटकं म्हणून ओळखला जातो. त्याचमुळे महेश्वर व चांदवड हे परगाणे पेशव्यांकडून गौतमाबाईंना देण्यात आले. गौतमाबाई आणि मल्हाररावांनी चांदवडच्या रंगमहालाचे बांधकाम सुरुवात साधारण 1761च्या आधी सुरुवात केली आणि पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी ते काम पूर्ण केले असावे. 1766च्या आसपास हे काम पूर्ण झाले. दरबार हॉल म्हणजे ह्या हॉलला दरबार हॉल म्हणायचे. म्हणजे रंगमहाल का नाव पडले तर पूर्ण भित्तिचित्र यामध्ये अहिल्याबाईंच्या काळात चितारले गेलेले होते. तर त्या टेम्पोरी म्हणून पद्धत येते एक रंगाची, तुम्हाला आहे
ते आपल्याला
रंगशैलीचा प्रकार आहे तो.
हां
आता फक्त हे पेंटिंग वरती रूम एक आहे तिथे बघ.
प्रसंगी होत असेल. आणि चौथा मजला जो आहे तो केवळ हवा खाण्यासाठी आणि अत्यंत खाजगी उपाययोजना ज्या म्हणजे गुप्त चर्चा किंवा हे जे असेल त्यावेळेस त्या चौथ्या मजल्यावर
याच्यामध्ये काय आहे का, सुरुवातीपासून इथं कोणाकोणाचं राज्य होतं आणि कसं असं प्रत्येक भिंतीवर असं फिरता फिरता इथे सेंटरला अहिल्यादेवी होळकर पासून ते सुरू झालं.
भित्तिचित्र फोकस.
हेच गर्दीत भेटता नाही बरं का. बाहेरून नाही जाणार ना? बघा बरं का, नाही.
तालुक्यातले जे शेतकरी आहे त्यांचा मका पिकाचा हा प्रश्न मोठा आहे आणि त्या मकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. मात्र कृषी विभाग एकदम धीम्म गतीने काम करतोय, यावर कुठली नक्की हा आणि जे विम्याचा प्रश्न आहे त्या विम्याचा प्रश्न काही मिटत नाही, मागची मदत काही मिळणं बाकी आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
मला असं वाटतं की आम्हाला गणेश निंबाळकरनं मग सांगितलं की कृषी अधिकारी जो अहवाल द्यायला पाहिजे वस्तुस्थितीला धरून तो देत नाही आणि ते कंपनीच्या बाजूचा अहवाल तयार करण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं तिकून पैसे भेटन, पण आमच्याकडून त्यांना सबक भेटन. त्यांनी दोनपैकी काय स्वीकारावं, तर पैसा स्वीकारावा, नाही तर मग शेतकऱ्यांकडून प्रहारचा वार स्वीकारावा लागेल. त्यांनी त्याच्यात दुरुस्ती केली पाहिजे.
अतिशय शेतकरी
बियाणामध्येच खोट आहे आणि ते वेगळे कारणं सांगून त्याला बगल देण्याचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही सहन करू नये.
विधानसभेच्या जागेविषयी काय सांगाल तू?
नाही, आता जागा वाटपाचा विषय नाही, आमच्या मुद्द्यावर आम्ही लढतो आहे सध्या. जागा हा नगण्य विषय आहे, पण मुद्दे फार महत्त्वाचे आहे, त्यावर आम्ही खरं तर पूर्ण निवडणूक ओढून नेऊ. आता जे जाती धर्माच्या आधार घेऊन आणि पैशाच्या ताकदीवर ज्या निवडणुका होत आहे ती व्यवस्थाच तोडून टाकायची आम्हाला. त्याच्यासाठी बॅट आम्हाला निवडणूक चिन्ह भेटलं आहे, याच्यावर आम्ही छक्कार मारणार.
खास करून कुठले कुठले जागा आपण ताकदीने लढवणार?
आता आम्ही आज मी घोषणा केली, चांदवडमध्ये गणेश निंबाळकर असेल आणि आपला निफाडला गुरुदेव कांदे असेल, दोघांची आपण नाशिकमध्ये आता जिल्ह्यात घोषणा केली आणि अधिक 3 ठिकाणी आम्ही लगेच करू. एकंदरीत ती महाशक्ती तयार झाल्यावर मग त्याचं कसं जागा वाटप होते त्यानंतर नंतर करू.
बलाढ्य.
चांदवडला जो दुष्काळाचा टिळा लागलेला आहे चांदवडला, तो दुष्काळाचा टिळा फक्त चर्चेसाठी विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक लागल्यानंतरच येतो. यावरती आपण कसं काम करणार?
75 वर्षाचा फसवणुकीचा इतिहासच प्रहारले मोडून काढायचा आहे. निवडणूक आली म्हणजे प्रश्न किंवा एखादे मुद्दे जर गाजवत असेल तर ते चुकीचं ठरेल. आम्ही जे काही काम करतो ते मुळापासून करतो, मातीत राहून करतो, वरती जाऊन तशा भाषा आमच्याकडून होत नाही. एकदा चांदवड प्रहारच्या ताब्यात आल्यानंतर खरं तर दुष्काळ काय, इतरही ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहे त्या सगळ्या सोडवण्याचा एक व्यवस्थित प्रयत्न करू. मी माझ्या मतदारसंघातलं सांगतोय, मी आमदार व्हायच्या अगोदर 3च धरणं होते, आता मी तिथं 7 धरणं सुरू केली. 50 वर्षाच्या इतिहासामध्ये 3 धरणं निर्माण होतं आणि 20 वर्षात बच्चू कडू जर 7 धरणं निर्माण करून सर्वीकडे पाण्याची व्यवस्था करत असेल तर तेही परिणाम इथं दिसेल.
पुणेगाव कालव्याला जे पाणी येत होतं ते आता 4-5 दिवसापूर्वी बंद केलं आहे. याच्या पाठीमागं काही राजकारण वाटतं?
मला वाटते पाण्यावर कोणी राजकारण करू नये, करत असेल तर मग त्याला आपण आळवं घेऊ.
चांदवड तालुक्यामध्ये फक्त राजकारण केलं जातं, हे पाण्यावर केलं जातं अशी चर्चा आहे, काय सांगाल?
आम्ही तो विषयच कायमचा व्यवस्थित करू, जेणेकरून प्रत्येकाच्या घरी आणि प्रत्येकाच्या शेतात पाणी देण्याची व्यवस्था करू.
चांदवड तालुक्यात फक्त हातेड धरण हे फक्त राजकारणाच्या तोंडावर आहे, त्याच्यावरही राजकारण केलं जातं, या संदर्भात काय सांगाल?
आमचं नावही प्रहार आहे, बॅटही प्रहार करतं आणि आमचा विचारही प्रहार आहे. त्याच्यानं हे विषय ज्यांनी 50 वर्ष सोडवले नाही ते आम्ही चुटकीभर सोडू.
साहेब, एक शेवटचा प्रश्न असा असेल, सर्वसामान्य जनतेतून तुम्ही शेतकऱ्यांमधून आज तुम्ही निंबाळकरांचं नाव घेतलं. या ठिकाणी पैशाच्या जोरावर निवडणूक मारून दिल्या जाते आणि चांदवड देवळा हा एकत्र असल्या कारणाने एवढी ताकद आपल्या उमेदवारामध्ये पैशाच्या बाबतीत काय सांगाल?
निवडून यासाठी बच्चू कडूला पैसा लागला नाही आणि त्याच्या कार्यकर्त्याला पण लागणार नाही.
चल.